आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
आणि आताची मोठी बातमी समोर येते. पुणे - बेंगलोर महामार्गावर दुचाकीचा भीषण अपघात. ट्रिपल सीट असलेल्या दुचाकीवरून दोन महिला जागीच ठार. पुणे - बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर साताऱ्यातील कराड तालुक्यात कोर्टी गावाच्या हद्दीत मोटारसायकलला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दोन महिला जागीच ठार झाल्यात. एक अठरा वर्षीय युवती गंभीर जखमी झाली आहे. अपघात काही वेळापूर्वी झाला असून पुणे - बेंगलोर महामार्गावरती मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झालाय. आठ वाजण्याच्या सुमारास अपघात झाला असून यामध्ये रुक्मिणी परदेसी, आर्या परदेसी या दोन महिला ठार झाल्या, तर जखमी झालेल्या युवतीचं नाव गायत्री परदेशी असं आहे. अपघातात ठार झालेल्या दोन महिला मायलेकी असल्याचं सांगितलं जात आहे. अपघातातील महिला कराड शहरातील असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ट्रिपल सीट असलेल्या दुचाकीला महामार्गावर जोरदार अज्ञात वाहनानं धडक दिली. घटनास्थळावरून धडक देणाऱ्या वाहन चालकानं वाहनासह पलायन केलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.